नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर केंद्रीय कर्मचारी असाल किंवा सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. संपूर्ण देशभरात होळीचा उत्सव अत्यंत आनंदात साजरा केला जातोय. यावेळी हा उत्सव 25 मार्चला होत आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांची खरी होळी 30 मार्चला होणार आहे, कारण केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार यावेळी 30 मार्चपर्यंत होणार असून यात मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. खरे तर 31 मार्चला रविवार असल्याने कर्मचाऱ्यांचा वाढलेला पगार 30 मार्चलाच येऊ शकतो. 31 मार्च हा चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस आहे. यामुळे केंद्रीय रिझर्व्ह बँकेने रविवारी 31 मार्च रोजी बँका सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये किंवा DA मध्ये 4 टक्क्यांची वाढही झालेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा भत्ता आता 46 टक्क्यावरून 50 टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. गेल्या जानेवारीपासून याची अंमलबजावणी झालेली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांनाही जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचे एरियर्ससुद्धा मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता 50 टक्क्यांवर पोहोचल्याने घरभाडे भत्तासुद्धा म्हणजेच HRA सुद्धा यामध्ये वाढ झालेली आहे. शहराच्या श्रेणीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना 30 टक्क्यापर्यंत HRA हा मिळणार आहे. याशिवाय केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सर्व मार्च महिन्याच्या पगारामध्ये इतर भत्तेही जोडले जातील. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 50% झाल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा child care special allowance, child education allowance, hostel subsidy, transfer travel allowance, dress allowance, gratuity ceiling, mileage अलाउन्समध्येही वाढ झाली. हे सर्व अलाउन्सेस क्लेम केल्यानंतर आपल्याला मिळत असतं. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.